नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, सध्याचे युग म्हणजे आधुनिक टेक्नॉलॉजीचे युग आहे. प्रत्येकाच्या हातात हे अँड्रॉइड मोबाईल असतात. अहो, त्या नगरपालिकेच्या बायका येतात ना झाडाला रोड झाल्या, त्यासुद्धा कानाला मोबाईल लावतात आणि एकीकडे झाडून काढतात. आमची भांडेवाली कानाला मोबाईल लावून भांडे घासते बरं का. तर असं हे मो मोबाईलचं लोन जिकडे तिकडे पसरलेलं आहे. पण या मोबाईलचं आपल्याला व्यसन लागायला नको यासाठी महिलांनीसुद्धा काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या कुटुंबाला वाचवलं पाहिजे. याविषयीच मी एक मध्यंतरी यूट्यूबवरच एक छोटी पोस्ट वाचली होती, ती मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. शशिकांतराव सकाळीच उठले बरं का, आणि तोंड वगैरे धुताना त्यांना एकदम छातीत दुखायला लागलं. रोजच्यापेक्षा वेगळं काहीतरी वाटायला लागलं म्हटल्यावर तोंड धुवून ते बाहेर आले हॉलमध्ये आणि पत्नीला म्हणाले, अगं आज माझ्या मला कसं तरी होतं आहे आणि माझ्या छातीत दुखतंय, मी जरा डॉक्टरांकडे जाऊन येतो. ती त्यांची पत्नी मोबाईल बघत होती आणि एका हाताने चहा पित होती. हो हो, एका हातात मोबाईल होता. हो हो, जाऊन या जाऊन या, सावकाश जा बरं, पण आणि काही अडलं तर मला फोन करा. तिने ते मोबाईल बघत बघतच त्यांना बोलली. त्यांनी पाहिलं त्यांची सून काहीतरी लॅपटॉप घेऊन बसली होती, तिचं इथे लॅपटॉपमध्ये लक्ष होतं आणि मुलगा मोबाईलवर बघत पेपर वाचत होता बरं का. तर तसेच ते निघाले बाहेर, कोणाचंच त्यांच्याकडे लक्ष नव्हतं जास्त. खाली आले पायऱ्या उतरून आणि त्यांनी त्या स्कूटी त्यांची स्टार्ट करायला लागले, चावी लावली आणि स्कूटी ती स्टार्ट काही होईना लवकर. इतक्यात त्यांचा तो ध्रुव जो तो बिल्डिंगमध्ये काम करायचा, तो धुणं भांड्याची सगळी कामं करत होता त्यांच्या त्या फ्लॅटमध्ये, तर तो पळत आला. त्यांनी त्याच्या सायकलला लॉक केलं आणि म्हणाला, काका कुठे निघालात का बाहेर? हो रे, मला जरा बाहेर जायचं दवाखान्यात. आणि सरका बघू, मी तुम्हाला किक मारू दे, तुम्हाला येत नाही. आणि एवढा घाम कसा आला तुम्हाला? थांबा थांबा, बाजूला व्हा. त्यांनी पटकन त्या स्कूटीला किक मारली आणि तो स्वतःच स्कूटीवर बसला. हां, बसा बघू माझ्या मागे. अरे तुला गाडी चालवता येते का? काही काळजी करू नका काका, मी फोर व्हीलर फोर व्हीलरचं सुद्धा माझ्याकडे लायसन्स आहे, बसा बघू माझ्या मागे. असं एवढा घाम येतो तुम्हाला, असं तुम्ही स्कूटर कशी चालवणार, बसा. आणि मग त्यांनी त्यांना बसवलं आणि जवळच्या दवाखान्यात घेऊन गेला. गेल्याबरोबर ध्रुव पळत पळत गेला, त्या नर्सेसला बोलला आणि त्यांनी ती व्हीलचेअर घेतली आणि व्हीलचेअरवर त्यांना बसवलं आणि डॉक्टरांच्या केबिनमध्ये घेऊन गेला. डॉक्टरांनी त्यांना तपासलं आणि ते म्हणाले, तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम दिसतो आहे, ताबडतोब तुम्हाला ते ब्लॉकेजेस दिसत आहेत तुम्हाला, तर ऑपरेशन करावं लागेल.
लगेच ॲडमिट व्हावं लागेल तुम्हाला. शशिकांतराव घाबरून गेले. काही घाबरू नका, फक्त तुम्ही काय करा, तुमच्या घरच्या मेंबरना कोणाला तरी बोलवा आणि या कागदावर सह्या करायला सांगा, डॉक्टर म्हणाले. ते काळजीत पडले. त्यांनी काय केलं, शशिकांतरावांनी ध्रुवला बोलवलं. ध्रुव बेटा, या कागदावर सह्या कर बघू. ध्रुव जरा बावचून गेला. अहो काका, एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर नका सोपवू, ध्रुव म्हणाला. शशिकांतरावांनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला. ते व्हीलचेअरवर बसलेलेच होते. त्यांनी, ध्रुव हे बघ, जर मला या ऑपरेशनमध्ये काही झालं ना तर त्याला मी जबाबदार, असं मी याच्यावर लिहितो आणि मग तू सही कर, असं म्हणून शशिकांतरावांनी त्याच्यावर लिहिलं त्या कागदावर की जर काही या ऑपरेशनमध्ये झालं तर या गोष्टीला मी स्वतः जबाबदार आहे, असं म्हणून त्यांनी तसं लिहिलं आणि ध्रुवने तिथे सही केली खाली. आणि मग डॉक्टर ते व्हीलचेअर घेऊन डॉक्टर, नर्सेस सगळ्याजणी त्यांना I C यूमध्ये घेऊन गेल्या. इतक्यात त्याच्या ध्रुवच्या मोबाईलवर फोन आला. सारखा फोन त्याचा वाजत होता. शेवटी त्यांनी पहिल्या फोनला सांगितले की चालेल चालेल, मी आज येणार नाही येणार नाही मी आज कामाला, असं म्हणाला तो. परत आणखी एक फोन आला. तो म्हणाला, हे बघा मॅडम, तुम्ही माझे पैसे कापा, मला नोकरीवरून काढून टाका, पण तुम्ही ताबडतोब दवाखान्यात या, कारण काकांना इथे ॲडमिट केलं आहे आणि त्यांना ऑपरेशनसाठी आतमध्ये नेलं आहे I C यूमध्ये, तुम्ही वेळ न घालवता ताबडतोब इथे या. म्हणजे हा फोन कोणाचा होता? शशिकांतरावांच्या घरून फोन आला होता तो. ताबडतोब घरची मंडळी सगळी दवाखान्यात आली. तास दीड तास ऑपरेशन चाललं आणि ऑपरेशन सक्सेस झालं. डॉक्टर बाहेर आले, सगळी घरची मंडळी आत गेली आणि अश्रुपूर्ण नेत्रांनी त्यांच्या पत्नीने शशिकांतरावाचा हात दाबला. चुकलं आमचं, खरंच आमचं लक्ष नव्हतं. मुलं म्हणायला लागले, बाबा खरंच आमच्याकडून फार मोठी चूक झाली. शशिकांतरावांचे डोळे भरून आले. ते डबडबल्या डोळ्यांनी बघत राहिले. ध्रुव कुठे गेला? त्यांची पत्नी म्हणाली, अहो ध्रुवचे वडील एकाएकी हार्ट अटॅकने गेले म्हणून तो तिकडे गेला आहे. अरे रे, शशिकांतरावांना खूप वाईट वाटले. इतक्यात डॉक्टर तिथे आले आणि डॉक्टर म्हणाले, मॅडम खरंच तो मुलगा कुठे गेला, ध्रुव कुठे गेला? कारण तो इतका हुशार मुलगा, त्याने बघा यांना या काकांना आणल्याबरोबर व्हीलचेअरवर बसवलं. एक तर घरातून वेळ न घालवता तो स्कूटरवर मागे बसून त्यांना घेऊन आला, नंतर व्हीलचेअरवर बसवून त्याने आत आणलं, म्हणजे त्यांना बिलकुल चालवू दिलं नाही. म्हणजे हे त्याच्या किती गोष्टी लक्षात आल्या बघा. आणि लगेच त्याला आत आणलं, लगेच ताबडतोब त्यांचं ऑपरेशन झालं आणि वेळ न घालवता त्यांनी आणल्यामुळे प्रसंगावधान राखून प्रसंगावधान राखून त्यांनी वेळ घालवला नाही आणि त्यांना घेऊन आला. व्हीलचेअरवर बसवून आणल्यामुळे त्यांना स्ट्रेस आला नाही, त्यामुळे त्यांचं ऑपरेशनही सक्सेस झालं आणि आता ते धोक्याच्या बाहेर आहे. तुम्ही काही काळजी करू नका. कोण आहे तो ध्रुव तुमचा?
शशिकांतराव म्हणाले, डॉक्टर साहेब, नातं मला विचारू नका, पण माझ्या वेळेला तो उपयोगाला आला. माझ्या या कठीण प्रसंगी तोच धावत पळत आला. तो एक देवदूतापेक्षा कमी नाही, तो खरोखर देवदूतच आहे असं समजा. असे म्हणून त्यांचे डोळे पाण्याने भरून आले. त्यांच्या पत्नी, मुलगा सगळ्यांनी शशिकांतरावाची माफी मागितली. खरंच माफ करा आम्हाला, आमचं लक्ष नव्हतं तुमच्याकडे. अरे पोरांनो, या मोबाईलच्या पायी तुम्ही किती स्वतःचं नुकसान करून घेत आहात. शशिकांतराव म्हणाले, मैत्रिणींनो, खरोखर आपण या मोबाईलचे व्यसन लागले नाही पाहिजे. मोबाईल बघा, त्याचं जे चांगल्या गोष्टी आहेत त्या बघा आणि मोबाईलमुळे किती हे तोटे होतात हे आपण लक्षात घेतले पाहिजे. मैत्रिणींनो, हे निर्जीव खेळणं आहे. मोबाईल म्हणजे निर्जीव खेळणं आहे. तर माणसाला त्यांनी गुलाम बनवलं आहे. आपण त्याच्या हातातले गुलाम बनवू नका. तर वेळ आली आहे आपल्याला सावरण्याची. बघा मोबाईल, पण ठराविक वेळेस बघा आणि इतर आजूबाजूचं भान ठेवा. मैत्रिणींनो, मला हे असं ते ही वाचली ना, मी ती पोस्ट वाचली तेव्हा मन गलबलून गेलं. खरंच घरातल्या माणसांचं त्या मुख्य माणसाकडे लक्ष नाही आहे, म्हणजे किती दुर्दैव. इतके का आपण त्या मोबाईलच्या आहारी जावं? मैत्रिणींनो, आपणही ठराविक वेळ ठरवावी, त्यावेळेला मी मोबाईल बघणार नाही, ठराविक वेळेलाच मोबाईल बघणार आणि चांगल्या गोष्टी बघा, वाईट गोष्टी आहेत त्या सोडून द्या. हल्ली तर लहान मुलांना तर अतिशय व्यसन लागले आहे. महिलांच्या हातात आहे मुलांना सवयी लावणं, लहानपणापासून सवयी लावणं हे मुलांच्या हातात आहे. म्हणून माझा हा तुम्हाला तळमळीने सांगण्याचा हे आहे उद्देश आहे की सावधान मैत्रिणींनो, मोबाईलच्या या व्यसनापासून तुम्ही सावधान राहा. व्यसन लागू देऊ नका. चांगल्या गोष्टी बघा, चांगले त्याचे परिणाम होतात ते बघा, पण या व्यसनापासून आपल्या मुलांना, आपल्या घरच्यांना खरोखर वाचवा तुम्ही. आणि चार गोष्टी तुम्ही सांगितल्या तर मुलंही ऐकतील नाही का तुमचं. मैत्रिणींनो, माझी ही छोटीशी पोस्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत माझ्या या पुढच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, मी असे हे व्हिडिओ टाकत असते, यातून तुम्हाला काहीतरी चांगल्या गोष्टी कळाव्यात. सगळ्या तुम्ही हुशारच आहात, तरी पण मला जे समजले ते तुम्हालाही कळावे असे मला वाटते. म्हणून माझा हा सांगण्याचा प्रपंच आणि म्हणूनच मी हे छोटे छोटे व्हिडिओ बनवत असते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर खरंच हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या सा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद परत एकदा.